मंदिर समितीचं एकमेव या ठिकाणी धोरण आहे, ठेका काढणे, त्या ठेक्यामध्ये ठेकेदाराला 2 रुपये मिळणे आणि आपल्यालाही कसे 2 रुपये राहते, हा उद्देश फक्त सध्या मंदिर समितीचा आणि सहअध्यक्षांचा या ठिकाणी चालू आहे. शिर्डी संस्थानाला तुम्ही गेला तर जवळजवळ 200 ते 300 बेडचं हॉस्पिटल साई संस्थान उभा केलेलं गोरगरीब, मग आपले तर का होऊ शकत नाही? अहो या समितीला साधं बाथरूम बांधणं झालं नाही. तुम्ही जर चोपाळ्यामधनं जर निघालात तर पुढच्या महाद्वारापर्यंत जाऊस तर फक्त एक शौचालय आहे, ते पण इतक्या कोपऱ्यात आहे की ते लोकांना माहिती पण होत नाही. BVG कंपनीचं आज त्यांनी सर्व कागदपत्र मागितली आहेत आणि उद्या त्यांचं ग्राउंड आहे असं मला कळालेलं आहे. त्यांनी ते ग्राउंड घेऊ नये, कारण ते ग्राउंड जे व्यक्ती घेत आहेत त्या व्यक्तींच्या विरोधातलेही पुरावे आमच्याकडं आहेत. जर हे खरं निघालं तर निश्चितच पंढरपुरातले एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही ताणून ताणून मारू मग तुम्हाला. आज संध्याकाळी एक व्यक्ती त्यांचे असे पुरावे आमच्या हाती लागलेले आहेत, ते व्यक्ती आमच्या आज संध्याकाळी माझ्याकडे ते पुरावे देणार आहे. अहो ह्यांनी गेल्या वेळेस स्वच्छता टेंडर म्हणून फक्त झाडझूड करायचं टेंडर, 2 टाइम फक्त झाडझूड तिथं करा, 1 कोटी रुपये त्या व्यक्तींना दिले. येणारे VIP लोकांची सोय करताय, डायरेक्ट गाड्या त्यांच्या आतमध्ये घेताय, त्यांना डायरेक्ट देवापाशी नेऊन 10-10 मिनिटं तुम्ही उभा करताय. अरे मग भाविकासाठी काहीतरी करा, काहीही प्रूफ नाहीत. त्यामुळं सर्व मॅनेज करून BVG company खूप मोठी कंपनी आहे, त्यांना सर्व हाताशी धरून या ठिकाणी हे टेंडर पास केलेले. हा आमचा डायरेक्ट मंदिर समिती व सहअध्यक्षावर आमचा आरोप आहे. येणाऱ्या आषाढी वारीला माननीय मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी पूजा होऊन देणार नाही.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणी रोज लाखो शेकडो भाविक विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी येतात. तर त्या भाविकांची व्यवस्थित सुविधा होते का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती ती भाविकांना योग्य पद्धतीने सेवा देते का हे बघणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. पंढरपूरचा नागरिक म्हणून हे सगळ्यांचं कर्तव्य त्या ठिकाणी आहे. परंतु प्रामुख्याने गेले अनेक वर्ष झालं या प्रशासनावर पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी समिती असेल याच्यावर अनेक आरोप त्या ठिकाणी झाल्याचे चित्र बघायला मिळतंय, पण कोणतीही कारवाई आजपर्यंत झाल्याचे चित्र त्या ठिकाणी आपण कोणी त्या ठिकाणी बघितलं नाही. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता शिवक्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय काळे साहेब आपल्या सोबत आहेत. नेमकी काय पार्श्वभूमी आहे, ते आज उपोषणाला बसले, नेमकं त्याच्या पाठीमागचं काय कारण यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. साहेब, सुरुवातीला महाराष्ट्र माझामध्ये तुमचं स्वागत आहे. काय कारण आहे उपोषणाला पाठीमागे बसले?
धन्यवाद. उपोषणाला बसण्याचं कारण एकच आहे की गेले 8 वर्ष झालं ही मंदिर समिती आपल्या पांडुरंग मंदिरामध्ये कार्य करत आहे आणि ह्या 8 वर्षाचा तुम्ही इतिहास काढला तर 6 महिन्याला, 2 महिन्याला, वर्षाला काही ना काही गैरप्रकार मंदिरामध्ये घडला जातोय. याला जबाबदार पूर्ण मंदिर समिती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं पंढरपूर हे दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं, गोरगरिबांचा देव म्हणून ओळखलं जातं, पण ह्याच गोरगरीब भाविकांकडे लक्ष देण्यासाठी या मंदिर समितीला सदस्यांना, सहअध्यक्षांना आणि जे शासकीय कर्मचारी आहेत, कार्यकारी अधिकारी असतील, व्यवस्थित यांना अजिबात वेळ नाहीये गोरगरीब भाविकांकडे लक्ष. हा VIP आले की मात्र गांडल्या पैलवान पाळणारे हे लोक आहेत. पण गोरगरीब भाविकांसाठी सुख सुविधा देण्यासाठी कसल्याही प्रकारचा वेळ ह्यांच्याकडे नाही. सगळ्यात महत्वाचं, गेले 2-4 वर्ष झालं या ठिकाणी टोकन पददर्शन चालू करा म्हणून अनेक लोकांची मागणी आहे, त्यात अजून ह्यांनी लक्ष घातलेलं नाही. तो विषय आहे. चंद्रभागेची स्वच्छतेचं टेंडर आहे, तिथं ह्यांचं लक्ष नाही. मंदिर समितीचे जे दर्शन रांग आहे, आज गोपाळपूर पासून दर्शन रांग चालू असते, 5-5 6-6 तास 8-8 तास भाविक आपला त्या रांगेत उभा राहतो. त्यांनी पाण्याची सोय असेल, नाश्त्याची सोय असेल, ह्याच्याकडे मंदिर समितीचं लक्ष नाही. मग मंदिर समिती असून उपयोग काय?
बरोबर.
आज आपल्या पंढरपूर मंदिर समितीला विठ्ठल भगवानाला लाखो ना करोड रुपयाचं उत्पन्न देणगी स्वरूपात या ठिकाणी मिळतंय. मग त्यातील जर 2 पैसे या भाविकांना खर्च केले तर वावगं काय? पण मंदिर समितीचं एकमेव या ठिकाणी धोरण आहे ठेका काढणे, त्या ठेक्यामध्ये ठेकेदाराला 2 रुपये मिळणे आणि आपल्यालाही कसे 2 रुपये राहते, हा उद्देश फक्त सध्या मंदिर समितीचा आणि सहअध्यक्षांचा या ठिकाणी चालू आहे.
काय बदल व्हायला पाहिजे वाटतं?
निश्चित ही पूर्ण मंदिर समिती बरखास्त व्हायला पाहिजे. आणि या ठिकाणी ज्याला गरिबाची जाण आहे, ज्याला देवाची भीती आहे, मुळात हा सगळ्यात विषय महत्वाचा आहे, ज्याला पांडुरंगाची भीती आहे ना त्यानंच त्या समितीवर सदस्य म्हणून राहावं आणि अध्यक्ष म्हणून काम करावं. अहो तुम्ही जर बघितलं तर गेल्या 2-4 महिन्याखाली एक विषय निघाला होता, पैसे घेऊन हात सोडण्याचा कारभार चालू आहे, तो अजून बंद नाही, गपचिप चालूच आहे. आता मध्यंतरी तो खरा का खोटा माहित नाही, पण माहिती अशी आम्हाला मिळाली की चिल्लर घोटाळा झालाय.
हा.
तो आता खरा का खोटा ही आम्हाला आमच्याकडे प्रूफ नाहीये, पण झालाय ही अफवा या पंढरपूर शहरामध्ये चालू आहे.
बरोबर.
जवळ 3-3.5 कोटीचा चिल्लर घोटाळा आहे. मग खोटा असेल तर समिती सदस्यांना पुढे येऊन बाईट द्यायला पाहिजे होती, कोणीच पुढे येऊन त्यांनी काय बोललं नाही.
बरोबर.
या अशा अनेक गोष्टी आहेत की या मंदिर समितीकडनं घडलेल्या आहेत आणि मनमानी कारभार या मंदिर समितीचा चालू आहे. ह्याचं उत्तम उदाहरण, गेल्या वेळेस रक्षक ग्रुपकड जे सुरक्षा रक्षकाचं जो टेंडर होतं ते 4 कोटी 44 लाख रुपयाचं टेंडर होतं.
हा, BVG company.
सुरक्षा रक्षक कंपनी म्हणून होती पुण्याची, तीच टेंडर आता BVG कंपनीला त्यांनी द्यायचं त्यांचं चाललेलं आहे.
हा.
5 कोटी 77 लाख रुपयाचं टेंडर त्या लोकांना दिलेलं आहे. कशामुळं? म्हणजे एक वर्षातच एवढं का असं वाढलेलं आहे?
बरोबर.
मुळामध्ये रक्षक जिथे आपले जे बांधव काम करतायत जास्तीत जास्त 11,000 आणि जास्तीत जास्त 18,000 याच्यावर कोणालाही तिथं पेमेंट नाही.
हा.
216 कर्मचारी फक्त भरती करायची आहेत. मग आपण सरासरी 15,000च पेमेंट प्रत्येकाला धरा तरी 3-3.25 कोटी रुपये होते. मग 5 कोटी 77 लाख रुपये तुम्ही कशाचे दिलेत?
बरोबर.
मग यामध्ये ह्या लोकांचा काय वाटा आहे का?
बरोबर.
ही शंका या ठिकाणी उपस्थित होते. आणि सगळ्यात महत्वाचं मला अजून या ठिकाणी ठणकावून सांगायचंय, जरी BVG कंपनीला तुम्ही टेंडर दिलं तर 2016 पासून त्या ठिकाणी आपले काय कर्मचारी काम करतात रक्षक म्हणून, त्यांना आहे असं कायम करून आहे असं ह्या कंपनीनं त्यांना पुढच्या ह्याच्यामध्ये ह्या वर्षामध्ये त्यांना घ्यावं लागेल.
बरोबर.
तिथं नवीन भरती ह्या भरती ते आम्ही खपवून घेणार नाहीत. गेले 2016 पासून ते लोक या ठिकाणी 10 वर्ष झालं काम करतायत. त्या लोकांना डावलून जर तुम्ही तिथं नवीन भरती करत असाल तर तिथं आम्ही काम चालू करून देणार नाही. आणि ती जी कुठली कंपनी BVG company त्या कंपनीला या ठिकाणी आम्ही सुधारणार. आणि दुसरा एक या ठिकाणी महत्वाचा विषय मला सांगायचा आहे, मंदिर समितीनं आम्हाला लेखी स्वरूपात उत्तर द्यावं. मंदिर समितीचा एक नियम आहे, कुठलीही कंपनी जर याच्या आधी वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रावर जर त्यांनी सुरक्षा रक्षकाचं जर काम केलेला अनुभव असेल तरच इथल्या मंदिर समितीच्या रक्षकाचं त्याला टेंडर द्यावं.
बरोबर
पण BVG company housekeeping company आहे, तुम्हाला या ठिकाणी माहिती असेल, त्यांची स्वच्छता म्हणून कंपनी आहे.
बरोबर
मला तर माहिती नाही त्यांनी कुठे रक्षक म्हणून काम केलेले, मग तुम्ही ह्यांना कसं काय तुम्ही काम देऊ शकताय?
बरोबर. हां हां
ज्या लोकांकडे अनुभवच नाही रक्षकाचं, जे झाडू पोछा करणारे लोक आहेत, त्या लोकांना तुम्ही आज आमचं मंदिर, आमच्या भाविक आणि आमचा स्वतः जीव तुम्ही त्यांच्या ताब्यात देताय.
हां. बरोबर
त्यामुळे आम्ही खपवून घेणार नाही. तसं काय तुमच्याकडे पुरावे असतील तर ते पुरावे तुम्ही आम्हाला या ठिकाणी दाखवावे, त्याच्यावर मग आम्ही सर्व विचार करू की बाबा रितसर पद्धतीने तुम्ही त्यांना दिले, सगळ्या कायद्याच्या कचड्यात तुम्ही त्यांना, चौकडीत तुम्ही त्यांना ते टेंडर दिलेले, ते आम्ही मान्य करू.
बरोबर
पण 16 तारखेला मी निवेदन दिलेले, आज 26 तारीख आहे. जर त्यांच्याकडे तसे काय प्रूफ असते तर त्यांनी आज मला ही बसण्याची वेळ येऊन दिली नसती, माझ्या लगेच समोर कागद त्यांनी टाकले असते.
बरोबर
पण मला असं वाटतं की त्यांच्याकडे काहीही प्रूफ नाहीत, त्यामुळं सर्व मॅनेज करून BVG company खूप मोठी कंपनी आहे, त्यांना सर्व हाताशी धरून या ठिकाणी हे टेंडर पास केलेले. हा आमचा डायरेक्ट मंदिर समिती व सहअध्यक्षावर आमचा आरोप आहे.
बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा सुरक्षा रक्षणाचा एवढा मोठा प्रश्न आहे, त्यासोबत वारकऱ्यांना जी मिळत असणारी सेवा आहे, आरोग्य सेवा असेल, त्यांना योग्य पाणी, स्वच्छता असेल, ते भेटते का इथं वारकऱ्यांना?
काहीही नाही मिळत. तुम्ही जर चोपाळ्यामधनं जर निघालात तर पुढच्या महाद्वारापर्यंत जाऊस तर फक्त एक शौचालय आहे, ते पण इतक्या कोपऱ्यात आहे की ते लोकांना माहिती पण होत नाही.
बरोबर.
तिथं त्यात आमच्या माता भगिनींची तर एवढी आपदा होती, तिथं शौचालयाला जायला कसल्याही प्रकारची सुविधा नाही. ही खूप मोठा प्रश्न आहे. एक सुविधा तिथं होती, आता तुम्ही जर गेला तर नामदेव पारे समोरच्याच बाजूला आता एक तिथं चप्पल स्टँड त्यांनी नवीन केलेले बघा, तिथंच एक जेंट्स आणि 2 लेडीज असे तिथं टॉयलेट होते, ते सुद्धा बंद करून त्या ठिकाणी चप्पल स्टँड त्यांनी उभा केले.
बरोबर. हां
म्हणजे लोकांसाठी तुम्ही काहीच करत नाहीत. येणारे VIP लोकांची सोय करताय, डायरेक्ट गाड्या त्यांच्या आतमध्ये घेताय, त्यांना डायरेक्ट देवापाशी नेऊन 10-10 मिनिटं तुम्ही उभा करताय. अरे मग भाविकासाठी काहीतरी करा.
हां हां.
जो गरिबांचा देव म्हणून ओळखला जातो त्यांच्यासाठी काहीतरी झालं पाहिजे का नाही? बरं, आज तुम्ही 5 कोटी 77 लाख रुपये दिले, कोणाचे दिले? तो सदस्यांना काही वर्गणी काढून दिलेत का?
बरोबर
आमच्या भाविकांच्या 10-10 20-20 रुपये मनोभावनेने टाकलेली रक्कम आहे, ती तुम्ही आज कशी वाटायला लागलायत?
बरोबर.
ती आम्ही चालून देणार नाही. अहो, ह्यांनी गेल्या वेळेस स्वच्छता टेंडर म्हणून फक्त झाडझूड करायचं टेंडर, 2 टाइम फक्त झाडझूड तिथं करा, 1 कोटी रुपये त्या व्यक्तींना दिलेत.
बरोबर.
पण तुम्ही पैसे नेमकं कशा कशाला वाटायला लागला, तर का वाटायला लागलायत?
बरोबर.
एक आम्ही स्थानिक म्हणून आमचंही मंदिर तेवढाच अधिकार आहे, पांडुरंग हे आमचा तेवढाच आहे. तर आम्ही या ठिकाणी जाब विचारण्याचा अधिकाराने विचारतोय की तुम्ही हे जे टेंडर काढताय पंढरपूरमधल्या लोकांना विश्वासात घेऊन काढलं पाहिजे. आम्ही एक सामाजिक कार्यकर्ते, आमच्या सामाजिक कार्यकर्त्यांना विचारून तुम्ही ती टेंडर काढलं पाहिजे. पण असला कुठलाही प्रकार न घडता मनमानी कारभार ज्याला म्हणतात ना, तो मनमानी कारभार सहाध्यक्ष औसेकर महाराज आणि त्यांचे सर्व सदस्य या लोकांनी चालू केलेला आहे, तो आम्ही चालवून देणार नाहीत. हे आता ज्या मागण्या आम्ही केलेल्या आहेत त्या मागण्या मान्य होईपर्यंत या ठिकाणी आमचं उपोषण सुटणार नाही. आणि दुसरं एक महत्वाचं, उद्या BVG कंपनीचं आज त्यांनी सर्व कागदपत्र मागितली आहेत आणि उद्या त्यांचं ग्राउंड आहे असं मला कळालेलं आहे.
बर.
त्यांनी ते ग्राउंड घेऊ नये, कारण ते ग्राउंड जे व्यक्ती घेत आहेत त्या व्यक्तींच्या विरोधातलेही पुरावे आमच्याकडं आहेत.
हा. बर.
तो नैतिकतेने अधिकार त्या लोकांकडं नाहीये. त्याच्यामुळं तुम्ही जे आज करताय ना, हे लोकांना दाखवण्यासाठी करताय.
कुठं आहे ग्राउंड त्यांचं?
लोटस कॉलेज पाशी कुठं त्यांनी काहीतरी संस्था हॉटेल का काहीतरी घेतलेलं आहे, तिथं त्यांचं ग्राउंड आहे.
बर.
उद्या सकाळी 8 वाजल्यापासून त्यांचं ग्राउंड आहे.
बर.
तर तिथं सुद्धा आमच्या कानावर आले की तुम्ही काही लोकांना पैशाची मागणी केलेली आहे. जर हे खरं निघालं तर निश्चितच पंढरपुरातले एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही ताणून ताणून मारू मग तुम्हाला.
बर.
जर बाहेर नेऊन जर तुम्ही पैसे घेऊन जर तुमचे लोक तुम्ही तर भरत असाल आणि आमचे प्रामाणिक लोकांना डावलत असाल तर ते आम्ही या ठिकाणी खपवून घेणार नाही. BVJ कंपनीला माझं खुलं चॅलेंज आहे. त्यामुळे जे करायचंय ते प्रामाणिकपणेच करा. आणि दुसरं, BVJ कंपनीला या ठिकाणी सांगायचंय, 2016 पासून 30 एक कर्मचारी मंदिरात काम करतायत, त्यांना आहे असं कायम करून तुम्ही त्यांना सोबत घ्यायचंय आणि मग राहिलेली तुमची नवीन भरती तुम्ही करायची. नसल तर ही सुद्धा भरती आम्ही होऊन देणार नाही. आणि जरी तुम्ही केली तरी कामकाज कसं चालतं त्याला मग आम्ही खंबीर आहोत.
बरोबर. आता तुम्ही बोलताना एक शब्द सांगितलं की तुम्ही समाधान आवताडे मोठ्या प्रमाणात काम त्या भागामध्ये बघताय, त्यांच्या स्टेजवर सुद्धा आम्ही त्यांची भाषणं मोठ्या प्रमाणात बघितली ती. इथं उपोषणाला बसायची वेळ का आली? कारण आमदार साहेब तापले, केंद्र सरकार त्यांचं आहे, राज्य सरकार त्यांचं आहे, इथं उपोषणाला बसायची वेळ का आली?
हे बघा, ते लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांचं काम करतो, पण व्यक्तिगत माझी एक सामाजिक संघटना आहे.
त्यांच्यापर्यंत मुद्दा पोहोचवला नाही का तुम्ही तिथं?
पोहोचणार नाही. माझं बघा, माझं काम रितसर कागद देण्याचं आहे, मी ते देण्याचं काम केलेलं आहे. आवताडे समर्थक हा विषय वेगळा आहे आणि शिवक्रांती संघटनेचा अध्यक्ष हा विषय वेगळा आहे. मी हे दोन्ही कधी कुठंच मिक्स केले नाही, तुम्हालाही माहिती आहे. मी कधी कुठल्या साहेबांच्या भाषेत सांगितलं नाही की मी अमुक अमुक संघटनेचा पदाधिकारी म्हणून सांगितलं नाही. आणि अशा ठिकाणी मी सांगत नाही की माननीय समाजाचा कार्यकर्ता आहे. हा दोन्ही विषय खूप वेगळे आहेत. एक सामाजिक भान असलेला मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. निश्चितच जिथं जिथं सामाजिक प्रश्न येतील, जिथं जिथं समाजाच्या अडचणी येतील, निश्चितच त्यांच्या बाजूनं त्यांच्यासाठी मी हा लढा उभा करणार आहे आणि भविष्यात राहणार आहे. मग भले त्यात आमदार साहेबांच्या पळाचा विषय असेल, त्यांच्या मागणीतला असेल, त्यांच्या तरीही मी तो विषय तिथं लावून धरणार आहे. मग आमदार साहेबांनी या ठिकाणी ठरवावं की कार्यकर्त्याला न्याय द्यायचा का न द्यायचा, हा तो त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणूनच माझ्याकडे यावं, त्यांचा कार्यकर्ता म्हणून माझ्याकडे यावं ही मला जमणार नाही. मी एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे मागणी करतोय आणि त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणूनच माझ्याकडे यावं एवढीच त्यांना माझी विनंती आहे. कारण हा जो प्रश्न मी आज उपस्थित केलेला आहे ही लोकांच्या भावनेचा विषय आहे.
बरोबर
कारण महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातल्या कानाकोपऱ्यातून आपल्या मंदिरामध्ये लोक भाविक दर्शनासाठी येतात. तुम्ही अहो शिर्डी जाऊन संस्थान बघा, बालाजी बघा, तुम्ही शेगाव बघा, अहो गजानन महाराज आपल्या पंढरपूरच बघा, राहू द्या शेगावचं, पंढरपूरच बघा, किती पुढे गेलेले संस्थान आहेत. आपलं संस्थान मात्र आहे तिथंच आहे. अहो सगळ्यात महत्वाचं शिर्डी संस्थानाला तुम्ही गेला तर जवळजवळ 200 ते 300 बेडचं हॉस्पिटल साई संस्थान उभा केलेलं गोरगरीब. मग आपले तर का होऊ शकत नाही, आपले तर का होऊ शकत नाही, पण निदान 100 बेडचं तरी हॉस्पिटल तुम्ही उभा करावं.
बरोबर.
अहो या समितीला साधं बाथरूम बांधणं झालं नाही, हॉस्पिटल तर यांच्याकडनं अपेक्षा ठेवायचं म्हणजे काय म्हणतात ना, दगडावर डोकं आपटून घेण्यासारखं. टोकन पद्धत दर्शन काय लागतं, टोकन पद्धत दर्शन करायला ह्यांना बोललं की एकच उत्तर आहे, आम्ही एक कंपनी गाठली आहे, त्यांना ती सॉफ्टवेअर बनवायला आम्ही दिलेले, वर्ष झालं आम्ही हेच ऐकतोय. म्हणजे नुसतं वेळ वाया हाणून न्यायचं काम या ठिकाणी समिती करते. ह्यांच्या डोक्यात फक्त एकच, कुठला मोठा देणगीदार येतोय, किती लाखो रुपये देणगी देतोय, लाखो रुपये देणगी देतोय आणि त्यात कुठं आम्ही काय तर 2 रुपये मिळवतोय, बस संपला विषय. दुसरं धोरण या मंदिर समितीचं नाही. आणि धोरण असते तर यांनी खूप 8 वर्षात सुधारणा मंदिर समितीची केली असते.
बरोबर.
सगळ्यात मोठा विषय आज जवळजवळ 55 कोटी आता काय तर मंदिराच्या डेव्हलपमेंटसाठी आलेले आहेत बघा, आणि त्याच्या आधी काय तर माननीय आमदार साहेबांनीच पाठपुरावा करून तो निधी आणलेला आहे. दुर्दैव आहे त्या मंदिर समितीला जो पैसा त्या ठिकाणी आलेला आहे, एवढे विश्वासू समितीचे आहेत, ह्यांचा अंकुशच त्या पैशावर ठेवला नाही.
हा
हे अधिकार सर्व कलेक्टर साहेबांना दिलेले आहेत.
बरोबर
मग मंदिर समिती असून जर पैशाचा अधिकार खर्च करण्याचा कलेक्टर साहेबाकडे जात आहेत तर मग मंदिर समिती काय लेवलची आहे ही लोकांना कळतंय.
बरोबर
मग वरनं आलेला पैसा सरकार म्हणते ह्यांच्या पैसे नको, कलेक्टर साहेबांच्या मार्फत पैसा तो खर्च झाला पाहिजे.
बरोबर
तेव्हा आज मंदिराचं कुठं काम दिसायला लागलेलं. हे जर समितीच्या ताब्यात जर पैसा आला असता ना, त्या 55 कोटीतले निम्मेच कोटी रुपयाचं काम झालं असतं, निम्मे पैसे गायब झाले असते.
बरोबर. तर या आंदोलनाची पुढची भूमिका दिशा काय असणार?
ही दुर्दैव आहे. पुढची भूमिका या ठिकाणी असं असणार आहे, आता मी बघणार आहे जोपर्यंत आता शेवट माणूस आहे, कॅपॅसिटी किती आहे काय आहे, शेवट माणूस आहे, जोपर्यंत सण तोपर्यंत बघणार, नसेल तर पुढची दिशा येणाऱ्या आषाढी वारीला माननीय मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी पूजा होऊन देणार नाही, ही पुढच्या आंदोलनाची दिशा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा प्रश्न फक्त काळे महाराजांचाच नाही तर पंढरपूरच्या अनेक लोकांचा, नागरिकांचा या ठिकाणी हा महत्त्वाचा प्रश्न काळे साहेबांनी उचलून धरलाय. त्यांचे अनेक सहकारी देखील या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. खरं तर या प्रशासन असेल, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती जो सांगितल्याप्रमाणे जो कारभार त्या ठिकाणी होतोय, खरं तर तो तपासून आणि त्यामध्ये जर आरोप असतील तर त्या ठिकाणी त्यांच्यावर नक्कीच कारवाई करणं गरजेचं आहे. कॅमेरा अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.